पावसाचे प्रमाण वाढल्यामुळे सांगली जिल्ह्यातील भूजल पातळी यावर्षी सुमारे 1 मीटरने वाढली आहे. सरासरीच्या तुलनेमध्ये गेल्या 5 वर्षातील हा उच्चांक आहे. भूजल पातळी सरासरी 2.89 मीटरवरून आता 1.94 मीटर झाली आहे. यामुळे अनेक भागामध्ये विहिरी आणि बोरवेल पाण्याने भरले आहेत. यामुळे पिण्याच्या पाण्याची टंचाई कमी होण्यास मदत झाली आहे. अतिवृष्टी, सखल भागांमध्ये पाणी झिरपण्याचे प्रमाण वाढल्याने भूजल पातळीमध्ये वाढ झाल्याची माहिती भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणेचे वरिष्ठ भूवैज्ञानिक सुजाता सावळे यांनी दिली. जिल्ह्यात वर्षातून जानेवारी, मार्च, मे आणि सप्टेंबर अखेर भूजल पातळीची मोजणी केली जाते. सप्टेंबरनंतर जिल्ह्यातील 10ही तालुक्यामध्ये विविध ठिकाणी असलेल्या 87 विहिरींचे सर्वेक्षण करण्यात आले. या सर्व ठिकाणी पाणी पातळी वाढल्याने निदर्शनास आले. गेल्या 5 वर्षात यावर्षी सर्वाधिक भूजल पातळी वाढल्याचे दिसून आले. शिराळा तालुक्यात सर्वात अधिक भूजल पातळी वाढली असून येथे 0.53 मीटर पातळी असून सर्वात कमी तासगाव तालुक्यामध्ये 3.40 मीटर आहे. मुसळधार पावसामुळे जमिनीमध्ये पाणी मुरते आणि भूजल पातळी वाढण्यास मदत होते. यावर्षी पावसाळ्यामध्ये सरासरीच्या तुलनेत 20% अधिक पाऊस बरसला. त्यानंतर सुमारे महिनाभर अवकाळी पाऊस होत होता. जमिनीखाली पाण्याचे पुनर्भरण होत असल्यामुळे पाण्याची पातळी नैसर्गिकरित्या वाढत आहे. यामुळे यावर्षी पिण्याच्या पाण्याची आणि सिंचनाची टंचाई कमी होण्यास मदत होणार आहे. विहिरी आणि बोरवेल पूर्ण क्षमतेने भरले आहेत.